अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं Guru Prasad या आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तुमच्या सर्वांच्या स्वामी महाराज चांगल्या सर्व इच्छा पूर्ण करत ही स्वामींचरणी आणि दत्त महाराजांचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी सुंदर अशी स्वामींची कथा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. तर चला तर मग स्वामींची एक छोटीशी कथा आहे ती तुमच्याशी शेअर करणार आहे आणि नक्कीच तुम्हाला आवडेल अशी आशा करते. आणि प्लीज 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 व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. चला तर मग एक छोटीशी स्वामींची कथा मी तुम्हाला सांगणार आहे. समर्थांचा शिष्य परिवार आता बराच वाढला होता. दिवसेंदिवस स्वामी समर्थांची ख्याती खूप वाढत चालली होती. त्यांची स्वामी आणि भक्तांची स्वामींच्यावर अपार अशी श्रद्धा, दृढ श्रद्धा होती. पण दरवेळी स्वामींना अक्कलकोटला येऊन दर्शन घेणे किंवा स्वामींना जाणे किंवा अक्कलकोटला जाणे हे भक्तांना जमत नव्हते. त्यांना खूप अडचणी येत होत्या. तर त्यामुळे भक्तांनी असं ठरवलं की स्वामींची आपल्या गावातच एक छोटीशी मूर्ती हवी किंवा स्वामींचा मठ हवा. तर काही भाविक भक्तांनी स्वामींच्या पादुका आपल्या गावात आणल्या आणि स्वामींचा मठ बांधला. तर ते त्याची नित्यनेमाने पूजा करीत असत. त्यांच्या मनाला अतिशय समाधान वाटे. इच्छित मनोरथ त्यांचं पूर्ण होई. असंच एका रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूणजवळ स्वामींचा मठ आहे. तो गोपालराव केळकर या भक्तानं बांधलेला आहे. मठात चांदीच्या पादुका आहेत. चिपळूणजवळच परशुराम क्षेत्र आहे. एका उंच टेकडीवर सुंदर मंदिर आहे. त्या मंदिराजवळच हा मठ आहे. केळकर वंशातील पुरुष आजही त्या मठाची उत्तम व्यवस्थितपणे काळजी घेतात. तर गोपाळराव होळकर नोकरी करत असताना त्यांना जलोदराचा आजार झाला. डॉक्टर वैद्यांची खूप दिवस औषधं घेतली, पण त्यांना काहीच फरक पडला नाही. त्यांना वाटलं आपला हा आजार आता बरा होत नाही. त्यांनी आजार बरा होण्याची आशा सोडून दिली होती. पण त्यांना आठवलं की स्वामींचं दर्शन एकदा घेऊन येऊ आणि तेव्हा त्यांना की आत्मिक समाधान मिळेल. आणि त्यांना मनातून असं वाटत होतं की आपण भरपूर सारे दवाखाने केले, वैद्य केले, पण आपल्याला कसलाच फरक पडला नाही. तर आपण स्वामींच्या दर्शनाला गेलो तर नक्कीच आपल्याला फरक पडेल असं त्यांना मनोमन वाटत होतं. त्यामुळे गोपालराव होळकर गोपाळराव केळकर चिपळूणवरून निघाले. अक्कलकोटला आले. त्यांनी आपलं गाऱ्हाणं स्वामींच्या कानी घातलं. स्वामी म्हणाले, भिवू नकोस, चिंता करू नकोस. 4 दिवस इथेच राहा, काय होते ते पहा. गोपाळराव रात्री नेहमीप्रमाणे झोपले. त्यांना स्वप्नात स्वामींचं दर्शन झालं. स्वामींनी त्यांच्या मस्तकी हात ठेवला, पोटावरून 2-3 वेळा हात फिरवला आणि स्वामी चटकन अदृश्य झाले. गोपाळराव सकाळी उठले. त्यांना रात्रीच्या स्वप्नाची आठवण झाली. पण स्वामींजवळ ते काहीच बोलले नाहीत. स्वप्नांचा विचार सुटला नाही. स्वामींना विचारण्याचा धीरही त्यांना झाला नाही. त्यांचं धाडसही झालं नाही स्वामींच्या समोर की स्वामी मला असं असं रात्री स्वप्न पडलं होतं म्हणून. तर सकाळपासून ते वारंवार लघवीला जात होते. दरवेळी पुष्कळ प्रमाणात लघवी होत होती. शेवटी त्यांनी तो प्रकार स्वामींना सांगितला. स्वामी म्हणाले, ठीक आहे, भिण्याचं मुळीच कारण नाही, शांत राहा. दिवसभरात पोटातून खूप पाणी बाहेर पडलं. पोट हलकं वाटू लागलं. दुसऱ्या दिवशीही तसाच प्रकार चालू होता. 2 दिवसात फुगलेलं पोट अगदी मोकळं झालेलं दिसू लागलं. गोपाळरावांचं दुखणं पूर्णपणे बरं झालं होतं. 4 दिवसात ते पहिल्यासारखे उत्साही व तरतरीत दिसू लागले. स्वामी म्हणाले, तुम्ही पूर्ण बरे झाला आहात ना? आहे की नाही गंमत? गोपाळराव काही दिवस स्वामींच्या सहवासात राहिले. त्यांची आज्ञा घेऊन ते घरी आले. घरी सर्वांनाच नवल वाटलं व आनंदही खूप झाला. अशी होती स्वामींची अतर्क्य किमया. चिपळूणकरांच्या वैद्यांना व डॉक्टरांनाही गोपाळरावांचं असाध्य दुखणं बरं न करता आल्याचं पाहून तो एक चमत्कारच वाटला. त्यांची दर्शन घेण्याची उत्कंठा अधिकच जास्त वाढू लागली. उपचार करणारे वैद्य व डॉक्टर एकदा स्वामींच्या दर्शनाला गेले. त्यांची सतेज मूर्ती पाहून त्यांनी स्वामींना आदरपूर्वक वंदन केलं व त्यांना समाधान वाटलं. तर कशी वाटली तुम्हाला स्वामींची छोटीशी कथा नक्की कमेंट करून सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे भेटूया अशाच एका छानशा आणि सुंदर कथेसोबत. तोपर्यंत धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना. श्री स्वामी समर्थ.